शाही मस्तानी शिवायची पण प्लेट्स घ्यायला जमत नाही, तर एकदा हा व्हिडिओ नक्की बघा. अगदी नवीनला सुद्धा जमेल इतकी सोपी पद्धत आहे प्लेट घ्यायची आणि खूप छान एकसारख्या या सर्व प्लेट आपल्या आलेल्या आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यासाठी लागणारी मापे आहेत आपल्याला. तर सीट आहे तीस, उंची आहे चौतीस आणि बॉटम आहे दहा. आता सीट आहे तीस, तर तीसला तीनने भागायचे आहे, म्हणजे आपल्याला तीसचा तिसरा भाग काढायचा आहे आणि तो आहे दहा इंच. तर या दहा इंचाचाच आपण इथे वापर करणार आहोत आणि त्यासाठी अस्तर घेतलेले आहे चार पदरी घडी घालून. त्यानंतर आपण जो सीटचा तिसरा भाग काढलेला आहे त्या तिसऱ्या भागाचा वापर आपण इथे करणार आहोत. तर सीटचा भाग आहे, सीटचा तिसरा भाग निघालेला आहे दहा इंच आणि हाच दहा इंच येथे आपण घेतलेला आहे आडव्या मापावरती. आणि त्यानंतर उभ्या मापावरती सुद्धा आपण हाच दहा इंच घेणार आहेत, ज्या बाजूने पदर मोकळे आहेत त्या बाजूने. आता या दहा इंचाच्या दोन इंच आतमध्ये जायचे, म्हणजे वरील माप आपले आठच इंच येणार आहे आणि खालील माप आपले हे दहा इंच येणार आहे. तर या पद्धतीने इथे एल आकार तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला गोलाकारसुद्धा द्यायचा आहे. तर दाखवल्याप्रमाणे सर्व मापे व्यवस्थित घ्यायची आहेत. त्यानंतर घ्यायची आहे उंची. तर उंची आहे चौतीस इंच आणि आपण चौतीसमध्ये एक इंच कमी घेणार आहोत, कारण आपली वरती एक इंचाची ही नेफापट्टी येणार आहे आणि त्यामुळे उंची आपण इथे बत्तीस इंच घेणार आहोत. त्यानंतर घ्यायचा आहे बॉटम. तर बॉटम आहे दहा इंच, दहाच्या निम्मा घ्यायचा आहे पाच इंचाचा बॉटम आणि दीड इंच मार्जिनसाठी, म्हणजे आपला बॉटम जो येणार आहे सा तो येणार आहे साडेसहा इंचाचा. आणि आता आपल्याला इथे हे दोन पॉईंट मिळालेले आहे, एक बॉटमचा आणि एक सीटचा. तर हे दोन्ही पॉईंट तिरक्या रेषेमध्ये जोडून घ्यायचे आहे आणि कटिंग देखील करून घ्यायचे आहे. तर ही झाली अस्तरच्या दोन्ही पायांची कटिंग. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि या पद्धतीने आपण साडीची देखील कटिंग करून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित आणि सविस्तर समजेल. आता करूया साडीची कटिंग. तर साडीसाठी पहिला आपण करणार आहोत पहिले आपण करणार आहोत पदराची कटिंग. आणि आपली उंचीवरती हा पदर ठरलेला असतो. तर उंची आहे आपली चौतीस इंच आणि चौतीसच्या डबल हा पदर घ्यायचा आहे, म्हणजे चौतीस इंच घ्यायचे एकदा आणि पुन्हा एकदा चौतीस इंच घ्यायचे आणि पुन्हा एकदा सहा इंच घ्यायचे, म्हणजे चौतीस अधिक चौतीस अधिक सहा इंच असा हा आपला इथे पदर येणार आहे. आणि या पदराची देखील कटिंग करून घ्यायची आहे. तर पदराची कटिंग येथे तयार आहे आणि हा पदर कटिंग केल्यानंतर आपला डाव्या खांद्यावरती घ्यायचा आहे, ज्या पद्धतीने आपण साडी नेसतो त्या पद्धतीने. आणि जो खांद्यावरचा भाग आहे त्याला काठाच्या बाजूने दहा इंच पुन्हा मध्ये जाऊन एक पॉईंट घ्यायचा आहे.
तर पुन्हा एकदा लक्षात घ्या, डाव्या खांद्यावरती जो पदर येणार आहे त्याचा काठ आणि त्यालाच आतमध्ये दहा इंच मार्किंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर पायाचा जो खालचा भाग आहे त्याला देखील दहा इंचावरती उभ्या भागावरती एक मार्किंग करायचे आहे. आता आपल्याला इथे दोन पॉईंट मिळालेले आहेत आणि हे दोन्ही पॉईंट तिरक्या रेषेमध्ये जोडून घ्यायचे आहेत आणि कटिंग देखील करून घ्यायचे आहे. तर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या नऊवारी साड्यांची कटिंग व शिलाई बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे सर्व माहिती व्यवस्थित आणि सविस्तर समजेल. तर आता दोन्ही पायांची कटिंग करूया. त्यासाठी उंची आहे, उंची आपण घेतलेली आहे पाय अस्तरच्या पायांची बत्तीस इंच, त्यामध्ये अधिक तीन मिळवायचे म्हणजे आपल्याला इथे साडीची पस्तीस इंच उंची घ्यायची आहे आणि पस्तीस इंच उंची घेऊन ही साडी एकसारखी कटिंग देखील करायची आहे.
हां,
आता यावरती अस्तरच्या पायांची कटिंग ठेवायची आहे आणि सीटचा जो भाग आहे त्या भागापासून साडीचा कापडा कापड आपल्याला दोन्ही बाजूने दोन दोन इंच जास्त ठेवायचा आहे आणि सरळ सरळ साडीचा कपडा देखील कटिंग करून घ्यायचा आहे.
जर मी अजून आलो नसतो मग काय केलं असतं? जर मी तिथं नसतोच मग. आम्ही मंजुली को
तर साडीचा कापड जो घेतलेला आहे त्याची घडी घातलेली आहे दोन्ही पायांसाठी, म्हणजे आपल्याला खालचा एक पाय आणि वरचा दुसरा पाय असे दोन्ही पायांची कटिंग आपण एकसाथ करणार आहोत.
किती शूटिंग काढा.
तर अशा पद्धतीने पदर आणि दोन्ही पायांची कटिंग येथे आपण केलेली आहे.
स्टँड घे ना त्याच्यापेक्षा.
आता यानंतर कटिंग करायचं आहे दोन्ही काष्ट्यांचा भाग. तर त्यासाठी आपण पायांची कटिंग केली, त्यावरील जो काठ निघालेला आहे म्हणजे कमरेच्या भागाचा काठ वरती निघालेला आहे त्याच भागात आपण येथे दोन्ही काष्ट्यांची कटिंग करणार आहोत.
चालतो बोलतो स्टँड करू कट.
आता हा काष्टा देखील उंचीप्रमाणेच घ्यायचा आहे. तर उंची पायांची उंची जी आपण ठेवलेली आहे बत्तीस इंच, तीच बत्तीस घ्यायची आणि अधिक तीन इंच घ्यायचे किंवा दोन इंच घ्यायचे आणि यावरतीच दाखविल्याप्रमाणे काष्टा देखील कटिंग करून घ्यायचा आहे. तर या दोन्ही काष्ट्यांवरती पायाचा भाग ठेवलेला आहे आणि खालच्या पायाच्या बाजूला थोडासा गोलाकार देऊन या दोन्ही काष्ट्यांची कटिंग करून घ्यायची आहे आणि सीट हा सीटच्या बरोबरीनेच कटिंग करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने दोन्ही काष्ट्यांची देखील कटिंग आपण इथे केलेली आहे. तर या पद्धतीने आपण अस्तरचे दोन्ही पाय, साडीचा पदर, साडीचे दोन्ही पाय आणि दोन्ही काष्टे यांची कटिंग केलेली आहे. शिल्लक राहिलेल्या साडीमध्येच आता आपण पेशवाई मस्तानी काष्टा तयार करणार आहोत.